नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत बहुउपयोगी अशी गुळवेलाची भाजी. ही त्रिदोषनाशक आहे. कफ, पित्त, वात यासाठी अतिगुणकारी आहे आणि शिवाय सर्दी, खोकला, ताप यावर अत्यंत रामबाण उपाय म्हणून ही भाजी आपण करायची आहे. तर ही भाजी कशी बनवायची हे बघूया. तर चला, इथे आपल्याला गुळवेलाची भाजी करण्याकरता गुळवेलाची पाने घेतलेली आहे. याला स्वच्छ धुवून घेतली आहे. आपल्याला गुळवेलाची पाने ही भाजीसाठी कोवळीच पाहिजे आहे. हे मी वेलासहित घेतलेली आहे, कोवळ्या वेलासहित. इथे बघू शकता, असे छान कोवळे कोवळे वेल तोडून घ्यायचे आहे. कोवळे पाने आणि कोवळे वेल. आपण इथे गुळवेलाची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. याला फार बारीक चिरायची नाही आहे आणि खूप जाडी चिरायची नाही आहे, मीडियम चिरून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजीच्या फोडणीकरता कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण, मिरची याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपल्याला भाजीत घालण्याकरता इथे मी तुरीची डाळ 1 तास अगोदर भिजू घातली होती, याला स्वच्छ धुवून घेतली आहे. तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी मुगाची डाळ पण टाकू शकता. आपल्याला आता गुळवेलाची भाजी फोडणी घालायची आहे. इथे मी गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता यात आपण पहिले जिरं घालून घ्यायचं आहे. यात मी जिरं घालून घेते. आपलं जिरं फुललं की त्यानंतर आपण मिरची, लसूण याची पेस्ट घालायची आहे. आणि लगेचच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे 2 मिनिटांनी. कांदा छान परतून घ्यायचा आहे सोनेरी कलर येतपर्यंत. मी छान कांदा परतून घेते याचा कच्चेपणा जातपर्यंत. इथे बघू शकता आता आपला कांदा छान सोनेरी झालेला आहे, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. आता यामध्ये आपण हळद घालून घ्यायची आहे रंगासाठी. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी बिलकुल थोडंसंच मीठ घालत आहे, मीठ जास्त घालायचं नाही. हे तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये मिक्स केलं की आपली भाजीला सगळीकडे बरोबर मीठ लागते. यानंतर यामध्ये आपण भिजू टाकलेली तूर डाळ टाकून द्यायची आहे आणि छान परतून घ्यायचं याला.
इथे यामध्ये आपल्याला आपली डाळ शिजायसाठी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल थोडंसंच घालायचं आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि याला आपली डाळ शिजतपर्यंत शिजू द्यायचं आहे. वाफ काढून घ्यायची आहे आणि अधेमध्ये याला परतत राहायचं आहे आपल्या डाळीला. इथे थोडा वेळ झालेला आहे. आपण डाळ शिजवायला ठेवली होती. आता बघूया आपली डाळ झाली की नाही ती. इथे आपली डाळ छान झालेली आहे. आता यामध्ये आपण भाजी घालून घेणार आहे. आणि याला छान परतून घ्यायची आहे. तुम्हाला माहीतच असेल या गुळवेलामध्ये खूपच ही गुळवेल खूप बहुउपयोगी आहे. याचे औषधी गुणही खूप भारी आहे. ही भाजी तुम्ही हप्त्यातून एकदा नक्कीच खाल्ली पाहिजे. ही सर्दी, खोकला, ताप यावर अतिशय गुणकारी आहे. आपण छान भाजीला परतून घेतलेला आहे. आपण ही भाजी छान परतवलेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून काही वेळ याला वाफ काढून घ्यायची आहे. इथे आता काही वेळ झालेला आहे. आपण बघूया आपली भाजी शिजली की नाही ती. आपली भाजी छान शिजलेली आहे. छान अशीच वाफ काढून घ्यायची आहे. आता आपण याला सर्विंग डिशमध्ये काढून घ्यायची आहे. अशी छान खमंग चवीची आणि बहुउपयोगी भाजी तयार झाली आपली गुळवेलाची. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली बहुगुणकारी गुळवेलाची भाजी ही सर्दी, खोकला, ताप यावर अत्यंत हितकारक आहे. टायफॉईड, कॅन्सर यासारखे रोग याने बरे होतात. आणि जर तुम्हाला माझा गुळवेलीचा भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.